काँग्रेसला लागलेलं गळतीचं ग्रहण संपायचं काही नाव घेत नाहीये. त्यातही पुण्यात तर काँग्रेस फक्त नावापुरतं शिल्लक राहते की काय असा प्रश्न समोर येतोय. म्हणजे बघा ना, ज्या धंगेकरांच्या पॅटर्नवरती हवा केली तेही गेले आणि आता त्याहून मोठा धक्का काँग्रेसला पुण्यात बसणार आहे. 40 दशकं काँग्रेससोबत राहणारं थोपटे सुद्धा आता आपल्या पंजाची साथ सोडत कमळ हाती घेणार आहे. म्हणजेच काँग्रेसचे नेते संग्राम थोपटे लवकरच भाजपात प्रवेश करणार आहे. पण थोपटेंच्या या भूमिकेमागचं कारण काय आणि तेही अशा वेळी जेव्हा पक्षाला त्यांची गरज आहे, या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संग्राम थोपटे काँग्रेसचे माजी आमदार आणि पुणे जिल्ह्यातील वजनदार नेते. भोर, राजगड, मुळशी विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा आमदार म्हणून ते निवडून आले. तालुक्यात कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या आधी त्यांचे वडील आणि माजी शिक्षण मंत्री Anantrao Thopate यांनी काँग्रेसच्या तिकिटावरती 6 वेळा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यामुळे या मतदारसंघात थोपटे घराण्याला मानणारा मोठा गट आहे आणि या थोपटे घराण्यामुळेच काँग्रेसची देखील इथे चांगलीच हवा होती. 2002 ते 2003 या दरम्यान भोर पंचायत समितीचे ते उपसभापती राहिले. 2007 ते 2024 मध्ये ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलं. यानंतर पुढे 2007 ते 2024 या दरम्यान राजगड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि या दरम्यानच 2009 ते 2024 या दरम्यान भोर, राजगड, मुळशी या विधानसभा मतदारसंघाचे सलग 3 वेळा ते आमदार राहिले. 2024च्या विधानसभेला सुद्धा पक्षाने त्यांना तिकीट दिलं होतं. त्यांची जागा फिक्स मानली जात होती, पण अजित पवारांनी तिथं शंकर मांडेकर सारखा नवा गडी मैदानात उतरवला आणि 20,000 मतांनी थोपटेंचा गडाला सुरुंग लागला. थोपटेंचा पराभव हा काँग्रेसला हादरवून टाकणारा होता, पण आता ते थेट पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश करत असल्यानं काँग्रेसला हा मोठा फटका आहे. तसं पाहिलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी देखील संग्राम थोपटे हे भाजपच्या संपर्कात असल्याचं बोललं जात होतं. काँग्रेसची सत्ता असताना संग्राम थोपटे हे विधानसभा अध्यक्षपदासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना सातत्यानं डावलण्यात येत होतं. याबाबत त्यांनी वारंवार वरिष्ठांकडे तक्रार देखील केली होती, मात्र तक्रारीची दखल काही घेतली गेली नाही, त्यामुळे ते नाराज असल्याचं बोललं जात होतं. गेल्या काही दिवसांपासून संग्राम थोपटे पक्षनेतृत्वावरती, पक्षाच्या संघटनावरती नाराज होते. काँग्रेसकडूनही त्यांच्यावरती वेळोवेळी अन्याय केला गेला असं देखील बोललं गेलं. त्यामुळे निवडणुकीपूर्वीच ते काँग्रेसला सोडचिठ्ठी देतील असं बोललं गेलं होतं. तरी देखील यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावरती निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला. मात्र गेल्या काही दिवसांपासून ते काँग्रेसमध्ये तितके सक्रिय नसल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. यातच माहितीनुसार भाजप प्रवेशासंदर्भात थोपटे यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक झाल्याचंही राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. अशातच आज त्यांनी प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आणि या बैठकीचा उद्देश जरी समोर आलेला नसलं तरी आगामी काळातील राजकीय भवितव्याबद्दल ते प्रमुख कार्यकर्त्यांसोबत बोलले असल्याचं बोललं जाते आणि आताच भाजप प्रवेशाची चर्चा देखील झाल्याचं निश्चित मानलं जाते. त्यामुळे संग्राम थोपटेंचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित आहे. संग्राम थोपटे यांच्यासह आणखीन 4 आमदार भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जाते.
तर येत्या 22 तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जयकुमार रावल यांच्या उपस्थितीमध्ये ते भाजपमध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे मागील 40 दशकांपासून थोपटे कुटुंबानं भोर मुळशी जो काँग्रेसचा गड बनवला होता, थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं हा काँग्रेसचा गड आता भाजपचा होणार आहे. संग्राम थोपटे भाजपमध्ये गेल्याने सहकारातला मोठा चेहरा त्यांना मिळणार आहे. त्याचसोबत बारामती लोकसभा मतदारसंघावरती भाजपची नजर होती, त्यासाठी संग्राम थोपटे यांची मदत होणार आहे. येणाऱ्या काळात राजकीय समीकरणं बदलली आहेत. थोपटे यांचे सहकार जाळ मोठं आहे. भाजपला पुणे जिल्ह्यात थोपटे यांचा फायदाच होणार आहे. पण काँग्रेस पुणे जिल्ह्यात होती नव्हती तेवढीही देखील उरणार नाही असं देखील बोललं जाते. एकंदरीतच पुण्यातील काँग्रेसच्या परिस्थितीबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.